मुस्लिम समाजाचा पुढाकार, कब्रस्तान हटवून राजपथ रस्त्याचा मार्ग मोकळा. जातीय सलोख्याचे घडवले दर्शन, राजपथ रस्त्याच्या कामाला मिळाली गती. पहा ही बातमी. तळोदा शहरातील वाहतूक समस्या सोडविण्यासाठी राजपथ विकासाचा महत्वाकांक्षी प्रकल्प ठरणार आहे. मात्र सदरचा मार्ग कब्रस्तान जवळून जात होता. मुस्लिम बांधवांनी सामंजस्याचे दर्शन घडवीत अडथळा ठरू पाहणाऱ्या ठिकाणाच्या जागी स्वतःहून मोकळी करून दिल्याने आता राजपथाचा मार्गही मोकळा झाला आहे. दरम्यान जातीय सलोख्याचे दर्शन घडविणाऱ्या व विकासाला स्थान देणाऱ्या या निर्णयाने जनमानसातून कौतुक करण्यात येत असून कालच राजपथाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. तळोदा शहरातील वाहतुकीची समस्या सोडविण्यासाठी 1986च्या DPE रस्ता दोंडाईचा शहरातील प्रवेश करणाऱ्या राजपथ रस्त्याच्या धर्तीवर विकसित करण्यात येत आहे. मात्र सद्यस्थितीत प्रस्तावित रस्त्यालगत कब्रस्तान येत होते. प्रशासनाकडून सुरुवातीला पालिकेच्या तत्कालीन मुख्याधिकारी अंजली शर्मा व त्यांच्या कार्यकाळात व आता पुन्हा विद्यमान मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी दोन वेळा संबंधितांना नोटीस बजावून अतिक्रमण काढण्याचे निर्देश दिले. त्यानंतर आमदार राजेश पाडवी यांनी वेळोवेळी समाज पंचाच्या बैठकी घेतल्या. प्रांताधिकारी अनय नवंदर यांनी देखील बैठक घेतली. त्यानंतर पालिकेने त्या ठिकाणी नोटीस लावून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण स्वतःहून काढण्याचे आदेश दिले होते. दरम्यान मुस्लिम बांधवांनी स्वतःहून पुढाकार घेत पंचमंडळीच्या उपस्थितीत राजपथ रस्त्यालगतची जागा जेसीबीच्या साहाय्याने मोकळी केली. काल सोमवारी पोलीस बंदोबस्तात उर्वरित कार्यवाही पूर्ण करून राजपथाच्या कामाला सुरुवात देखील करण्यात आली आहे. निसार मकरानी, अकिल अन्सारी, कलीम अन्सारी, आरिफ नुरा, मौलाना शोएब रजा नूरी, रसूल मकरानी, ॲडव्होकेट नूर मोहम्मद शेख, अकबर शेख हिदायत, अमानुद्दीन शेख, मेहमूद खान कुरेशी यांच्या प्रमुख पुढाकाराने हा निर्णय घेण्यात आला. प्रकल्प अधिकारी अनय नावंदर, पोलीस उपविभागीय अधिकारी दर्शन दुग्गड, मुख्याधिकारी विक्रम जगदाळे, पोलीस निरीक्षक गोरक्ष पालवे, पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, गुलाबराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक धर्मेंद्र पवार, पोलीस उपनिरीक्षक महेश कुमार निकुम यांच्यासह अक्कलकुवा, तळोदा, मोलगी, शहादा, नवापूर व सारंगखेडा येथील पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता.
तळोदा शहरातला अतोडा रोड ते शहादा रस्ता बायपास या रस्त्याचं काम या ठिकाणी काही अतिक्रमणामुळे थांबलेलं होतं, परंतु तळोदा शहरातील सर्व मुस्लिम पंच कमिटी, त्यानंतर समाजातील नागरिक, प्रतिष्ठित नागरिक यांनी अतिशय सामंजस्यपणे आपल्या पूर्वजांचं पुन्हा दफनविधी करण्याचा निर्णय घेऊन प्रशासनाला सहकार्य केलं. या सर्व एक्सरसाइजमध्ये माननीय जिल्हाधिकारी मिताली सेठी मॅडम, माननीय SP sir, माननीय प्रांताधिकारी अनय नवंदर सर, त्याच्यानंतर डेप्युटी SP Duggad sir यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. प्रत्यक्ष फील्डवरती येऊन त्यांनी ही समस्या समजून घेतली आणि त्यातनं मार्ग काढला. त्याबद्दल मी तळोदा नगर परिषदेच्या वतीने अतिशय मनपूर्वक धन्यवाद देतो.
आज रोजी तळोदा येथील राजपथ महामार्गावरील जो अडथळा होता तो अडथळा तळोदा नगर परिषद तसेच अक्कलकुवा पोलीस उपविभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने दूर करण्यात आला आहे व रस्त्याचे काम चालू करण्यात आले आहे. या रस्त्याचा अडथळा दूर करण्याकामी तळोदा येथील सकल मुस्लिम समाज व मुस्लिम समाजाचे जे पुढारी व्यक्ती आहेत त्या पुढारी व्यक्तींनी पुढाकार घेतला होता व संपूर्ण महाराष्ट्रात व भारतात एक जातीय सलोखा कसा असावा याचं एक उदाहरण आपल्या पुढे सगळ्यांपुढे ठेवलं आहे.